सर्वांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज मी अकूज किचनमध्ये रेसिपी करत आहे ते म्हणजे पालक पनीर. तर हा एक पालकाची गड्डी आहे, हिला मी धुवून घेतलेली आहे. बघा साहित्य, हे टोमॅटो आहेत, कांदा आहे, लसूण, अद्रक, मिरची आणि पनीर. तर सगळ्यात आधी आपल्याला हा पालक ह्याच्यातमध्ये मिरच्या घालून आपल्याला साधारणतः तीन ते चार मिनटे याला आपल्याला उकडून घ्यायचं आहे आणि मग त्याची पेस्ट करायची आहे. बघत राहा अकूज किचनमध्ये आज स्पेशल रेसिपी आहे पालक पनीर. मी पालकामध्ये आता पाणी टाकलेलं आहे, या मिरच्या पण मी याच्यामध्ये आता टाकतो आणि याला उकडायला ठेवून देतो. फार नाही, फक्त तीन ते चार मिनटं. पाणी गरम झालं की लगेच त्याला खाली काढून घ्यायचं आहे. पालक मी आता उकडायला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण आता टोमॅटो आणि कांदा बारीक चिरून घेऊन त्याची प्युरी तयार करू. बघत राहा अकूज किचनमध्ये आज स्पेशल रेसिपी आहे पालक पनीर. बघताय आपण, मी आता पालक उकडायला ठेवलेला आहे. अगदी तीन ते चार मिनटं त्याला मी उकडणार आहे, तर मी झाकून ठेवतो. आता आपण टोमॅटो आणि कांदा यांची प्युरी बनवून घेऊया. बघा, मी कांदा, टोमॅटो, लसूण आणि अद्रक हे बारीक केलेलं आहे. आता मी याला मिक्सरच्या भांड्यात याची बारीक आता प्युरी करून घेतो. बघत राहा Aku's Kitchen. आजची रेसिपी आहे पालक पनीर. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. टोमॅटो, कांदा, लसूण, अद्रक ह्याला मी आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता याची मी छान बारीक प्युरी करून घेतो. बघत राहा Aku's Kitchen. आपली टोमॅटो, कांदा, लसूण आणि अद्रक यांची प्युरी तयार झालेली आहे. आता आपण पुढच्या तयारीला लागूया. आपला पालक देखील आता चांगला गरम पाण्यामध्ये त्याला चांगलं आपण उकडलेलं आहे. आता ह्याला आपण गॅस खाली उतरून घेऊ गॅसवरून. हा पाणी काढून ह्याची चांगली आता परत मिक्सरच्या भांड्यामध्ये प्युरी करून घेऊया. बघत राहा अकूज किचनमध्ये आज पालक पनीर. पालक आपण आता त्यातलं पाणी यातलं काढून घेतलेलं आहे. आता मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक त्याची प्युरी करून घेतो. आपली पालक आणि मिरचीची जी प्युरी आपण जे शिजून घेतलं होतं त्याची आता प्युरी आपण तयार केलेली आहे. आता आपण छानपैकी पनीर पहिले तळून घेऊया. पॅन घेतला आहे मी, आता मी त्याच्यात तेल टाकून घेतो.
याच्यात आपल्याला छान पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. तेल तापायला सुरुवात झालेली आहे. मी पनीर त्याच्यामध्ये सोडून देतो. बघत राहा Aku's Kitchen. आजची स्पेशल रेसिपी आहे पालक पनीर. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. थोडा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला पनीर तळून घ्यायचं आहे. आणि मग याच तेलामध्ये आपल्याला फोडणी, जिरा मोहरीची फोडणी टाकायची आहे. आणि मग तो जो आपण टोमॅटो आणि कांद्याची जी प्युरी केली होती ती आपण याच्यामध्ये चांगली फ्राय करून घेणार आहोत. बघत राहा Aku's Kitchen. बघा, पनीरने हलकासा सोनेरी रंग घेतलेला आहे. आता आपण पनीर याच्यातनं काढून घेऊया. मला बाई पनीर त्यातनं काढून घेतलं आहे. आता याच तेलात आपण जिरं टाकून घेऊ आणि मोहरी, आणि ह्याची फोडणी उडाली की आपण याच्यात टोमॅटोची प्युरी ॲड करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. आपली फोडणी आता चांगली उडालेली आहे. गॅस थोडासा बारीक करून घेऊया आणि ह्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी ॲड करून घेऊया. पूर्ण टोमॅटोतलं पाणी जाईपर्यंत ह्याला आपल्याला ह्याच्यामध्ये तळून घ्यायचं आहे. व्यवस्थित त्याला त्याच्यातलं पाणी सुटलं पाहिजे टोमॅटोमधलं. चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यातच आपल्याला आता तिखट, थोडं तिखट आपल्याला मिरची घेतलेली आहे आधी, त्यामुळे तिखट जास्त टाकायचं नाही. हळद, मसाला ह्याच्यात आपण ॲड करून, धने पावडर, हे सगळं आपण ह्याच्यामध्ये आता मिक्स करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. हळद टाकलेली आहे मी, थोडं तिखट, मसाला, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खूप छान मस्तपैकी याचा सुवास यायला सुरुवात झालेली आहे मसाल्यांचा. हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि हे सगळं आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवून करायचं आहे. आपली टोमॅटोची प्युरी, मसाला खूप छानपैकी आता ती फ्राय झालेली आहे. बघ बघताय आपण त्याचा रंगच किती छान आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण आता पालकाची प्युरी ॲड करून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen.
ही पण चांगली मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग चवीपुरतं मीठ आपण याच्यातमध्ये टाकणार आहोत. आता याच्यात मी चवीपुरतं मीठ टाकून घेत आहे. जास्त नाही टाकायचं मीठ, कमीच टाकायचं. लागलं तर नंतर वरतून आपल्याला घेता येतं. मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपल्याला पनीर ॲड करायचं आहे. पनीर मी याच्यात मिक्स करून घेतो, म्हणजे आपली पालक पनीरची डिश तयार होती आहे. बघा, आणि ह्याला उकळी आली की आपण ह्याला काढून खाली काढून घेऊ. बघा, आपली गरमागरम पालक पनीरची रेसिपी भाजी तयार आहे. या लवकर या, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. आपण नक्की एकदा घरी प्रयत्न करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. मी आपली वाट बघतोय. धन्यवाद आणि मनपूर्वक आपले आभार.